सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
Play.
Jana Gana मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
Pause.
Bharat माता की, भारत की. एक साथ राज्यगीत शुरू करेंगे, शुरू कर.
Next, next song.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीनं आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
Pause.
एक साथ प्रतिज्ञा शुरू करेंगे. शुरू कर. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेल. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहेत. जय हिंद. एक शुरू करेंगे.
आयुष्य आता तू घे, मला भीती वाटायला असल्यानं.
शुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनाचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अभिनियमित करून स्वतः प्रतर्पण करीत आहोत. जय हिंद. आहे वारी आजच्या परिपाठाची थीम आहे वारी.
ऊनच येईल, ऊनच येईल,
वारी पंढरीची वारी, वारी पंढरीची वारी, वारी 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 पंढरीची वारी, वारी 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 पंढरीची.
ऊनच येईल.
पंढरीच्या वारीत शासनावर असतो लोकांचा भार. पंढरीच्या वारीत शासनावर असतो लोकांचा भार. पूर्वा घेऊन येत आहे आजचा दिनांक व वार.
आजचा दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस. आजचा वार बुधवार. धन्यवाद.
पंढरीच्या वारीत सामील असतात माळकरी, वारकरी, शाकाहारी, शेतकरी, अधिकारी. पंढरीच्या वारीत सामील असतात माळकरी, वारकरी, शाकाहारी, शेतकरी, अधिकारी. त्यांचे मानावे आभार, त्यांचे मानावे आभार. चांदणी घेऊन येत आहे आजचा सुविचार.
जिथे भक्ती तिथे विठ्ठल, जिथे भक्ती तिथे विठ्ठल, जिथे प्रेम तिथे जिथे प्रेम तिथे पंढरी. धन्यवाद.
पंढरीच्या वारीत होत नाही चोरी, मारामारी, फितुरी, हे आहे विशेष. पंढरीच्या वारीत होत नाही चोरी, मारी, फितुरी, हे आहे विशेष. समीक्षा घेते आजचा दिन विशेष.
आजचा दिन विशेष, जागतिक प्रजारक दिन. Thank you.
पंढरीच्या वारीत काहीच नसतं उणं, पंढरीच्या वारीत काहीच नसतं उणं. प्रगती घेऊन येत आहे आजची म्हण.
आजचे म्हण, आधी पोटोबा मग विठोबा. Thank you.
पंढरीच्या वारीत फुलून येते पुणे नगरी, पंढरीच्या वारीत फुलून येते पुणे नगरी. तेथे पडत नाही काहीच कमी, तेथे पडत नाही काहीच कमी. मानवी घेऊन येत आहे आजची बातमी.
आणीबाणी घोषणेला आज पन्नास वर्ष पूर्ण. शक्तिपीठ शक्तपीठ शक्तिपीठाला महामार्ग मान्यता. शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. पंचवीस सहा दोन हजार पंचवीस पासून पावसाची सुरुवात. Thank you.
पंढरीच्या वारीत लोक ऐकतात गाथा, पंढरीच्या वारीत लोक ऐकतात गाथा. शिवांजली घेऊन येत आहे आजची कथा. आजची कथा. पंढरपूर गावामध्ये पुंडलिक नावाचा एक मनुष्य राहत होता. तो आईवडिलांची खूप सेवा करत होता. तो सेवा करत असल्याने सगळीकडे प्रसिद्ध झाले. प्रसिद्ध त्याची प्रसिद्धता स्वर्गामध्ये का आली? स्वर्गामध्ये विष्णुदेव स्वतः त्याला भेट स्वर्गामधून विष्णुदेव स्वतः त्याला पंढरपूरमध्ये भेटायला आले. पावसाळ्याचे दिवस चालू होते. पुंडलिकाने बिना न बघता, त्यांच्याकडे न बघता त्यांना विठेवर उभा राहायला सांगितले. त्यांची आईवडिलांची सेवा संपताच ते बाहेर आले. त्यांनी स्वयं विष्णुदेव पंढरपूरमध्ये आलेले पाहून त्यांनी विष्णुदेवांची माफी मागितली. विष्णुदेव म्हणले, मी तुला माफ केले, म्हणून मी आजपासून याच विठेवर उभा राहणार. आणि तेव्हापासून लोक पंढरपूरमध्ये विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जातात. Thank you. पंढरीच्या वारीत असते पांडुरंगाच्या नामाची भिक्षा, पंढरीच्या वारीत असते पांडुरंगाच्या नामाची भिक्षा. शिवांजली आणि ईशा घेऊन येतात आजची प्रश्न मंजुषा.
आजची प्रश्नमंजुषा. पहिलीसाठी प्रश्न, पंढरी कोणत्या गावाला म्हणतात?
पंढरपूर. पंढरपूर.
पहिलीसाठी प्रश्न, पंढरी कोणत्या गावाला म्हणतात?
पंढरपूर.
बरोबर उत्तर पंढरपूर.
दुसरीसाठी प्रश्न, पंढरपूरमध्ये कोणता देव आहे?
विठ्ठल.
बरोबर बरोबर उत्तर विठ्ठल रुक्मिणी पांडुरंग.
तिसरीसाठी प्रश्न, वारी कोणत्या मराठी महिन्यात निघते?
बरोबर उत्तर ज्येष्ठ.
चौथीसाठी प्रश्न, वारी कोणत्या मराठी महिन्यात पोहोचते?
बरोबर उत्तर आषाढ.
पाचवीसाठी प्रश्न, पंढरपूर कोणत्या नदीवर वसले आहे?
बरोबर उत्तर भीमा नदी.
सहावीसाठी प्रश्न, भीमा नदीचा उगम कोठे होतो?
त्या दिसायला.
सहावीसाठी प्रश्न, भीमा नदीचा उगम कोठे होतो?
बरोबर उत्तर भीमाशंकर पुणे.
सातवीसाठी प्रश्न, भीमा नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते?
बरोबर उत्तर चंद्रभागा.
आठवीसाठी प्रश्न, विठ्ठल कोणत्या भक्ताला भेटायला गेले?
बरोबर उत्तर कुंडलिकाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
पंढरीच्या वारीत असतात कितीतरी देणेकरी, पंढरीच्या वारीत असतात कितीतरी देणेकरी, व्यक्त होते दिलगिरी, व्यक्त होते दिलगिरी, कुठेच नसतो राडा, कुठेच नसतो राडा, माधुरी घेऊन येत आहे आजचा पाडा.
Twenty five one za twenty five, twenty five two za fifty, twenty five three za seventy five, twenty five four za hundred, twenty five five za one hundred twenty five, twenty five six za one hundred fifty,
पुढं sir.
twenty five seven za one hundred seventy five,
मला दिसायला पुढं sir.
twenty five eight za two hundred, twenty five nine za two hundred twenty five, twenty five ten za two hundred fifty. Thank you.
पंढरीच्या वारीत पांडुरंगाच्या नामात लोक होतात वेडे, पंढरीच्या वारीत पांडुरंगाच्या नामात लोक होतात वेडे, तृप्ती आणि प्रगती घेऊन येतात येत आहेत आजचे कोडे.
नमस्कार. आजचे कोडे. हिरवं छप्पर लाल घर, लपून बसते हजार चोर, ओळखा पाहू मी कोण.
बरोबर बरोबर उत्तर कलिंगड.
असं काय आहे जे कितीही पाऊस आला तरी भिजत नाही?
बरोबर उत्तर पाणी.
अशी कोणती गोष्ट आहे जी आपण पिण्यासाठी विकत घेतो पण आपण कधीच ती पेत पित नाही?
बरोबर उत्तर ग्लास.
असे काय आहे जे उन्हाळा उन्हाळा असतो की हि हि- हिवाळा नेहमी थंड र- असतो?
बरोबर आन्सर आईस्क्रीम.
अशी कोणती वस्तू आहे जी खाण्यासाठी घेतो पण खात नाही?
बरोबर उत्तर ताट. Thank you.
पंढरीच्या वारीत नसते ज्ञानाची ललकारी, पंढरीच्या वारीत नसते ज्ञानाची ललकारी, थट्टा मस्करी. म्हणूनच म्हणते, ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी यावे स्टेजवरी. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी यावे स्टेजवर. पुरी टीचर समोर या. पवन.
पुरी मॅडम.
हॅप आपण त्यांना शुभेच्छा देऊ.
Next song. Pause.